नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं मैदान येत्या नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरचं मित्रांनो मैदान संपन्न होते. श्रीनाथ केसरी भव्य दिव्य तीन फेऱ्याचं सर्वात मोठं मैदान, उद्देश एकच गोवंश संवर्धन, भव्य दिव्य मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं स्वरूप बघताय, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीफायनल होणार आहे, आदत बैल व दुसरा बैल वेगवेगळं होणार आहे. त्याच्यानंतर फायनल मित्रांनो एकच होणार आहे. त्याच्यामुळे आपला या मैदानात थरार बघायला मिळणार आहे. तसेच या मैदानात काही शंभर टक्के फिक्स झालेले पैरे आहेत आणि काही संभावित पैरे आपण व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या मैदानातील पहिला शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, प्रेक्षकांच्या मनातील आणि आवडती जोडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत आहे सध्या बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठी खरेदी ब्याऐंशी लाखाची खरेदी राजा. नवीन दावणीला गेला आहे, परंतु शाकीरभाईसुद्धा नियोजन करतात आणि बघताय टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला. आपल्याला माहिती आहे या जोडीचा इतिहास काय आहे तो. तुफान अशी ही जोडी पळते राजा आणि मथुर, आणि हात जोड येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात पळणार आहे. तुफान असं स्पीड लागतो राजाला आणि मथुरला जेव्हा जेव्हा सोबत पळतात तेव्हा. पुढील शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा घरचा साज कंदूरचा राजा आणि चालू सीझनमध्ये ज्या नंदीची विक्रमी खरेदी होणार आहे असा उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा अर्जुन. सोशल मीडियावरती खूप चर्चा चालू आहे, परंतु मित्रांनो कन्फर्म माहिती नाही अर-, अर्जुनची खरेदी होणार आहे की नाही, परंतु या फॉर्च्युनर मैदानामध्ये घरचा साजच पळणार आहे अर्जुन आणि कंदूरचा राजा. टॉपचा स्पीड आहे. महाराष्ट्र केसरी मैदान या जोडीने गाजवलं आहे आणि या मैदानामध्ये या जोडीने एक नंबर देखील केला होता आणि आता फॉर्च्युनर मैदानासाठी ही जोडी सज्ज झाली आहे. त्याच्यानंतर पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आहे विठ्ठल नानांचा तेजा आणि चित्तर हाच घरचा साज पळताना दिसणार आहे. मागच्याच मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला होता आणि हाच जोड आपला येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. खूप सुंदर आणि टॉपचा स्पीड आहे तेजाला आणि आता जी नवीन खरेदी केली आहे चित्तर तीसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळते, टॉपचा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. त्याच्यानंतर विनायक शेठ लेंगरे यांचा घरचा साज डायमंड आणि दुसरा देवा टॉपमध्ये पळतोय सध्या अखंड महाराष्ट्रात ज्या नंदी चर्चा आहे असा देवा आणि डायमंड हाच घरचा साज आपला येणाऱ्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तुफान असा स्पीड लागतो मित्रांनो यासुद्धा जोडीला. त्याच्यानंतर पुढील पायरा ज्या जोडीने मैदानं गाजवलेत असा पेडगाव हिंदकेसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या सातशे बावीस आणि त्याच्यासोबत दिसेल चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा आहे असा कार्तिक कार्तिक आणि हरण्या सातशे बावीस हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्कीच दिसेल, कारण याच्या आधीसुद्धा या जोडीने गुलाल केले आहेत, एक नंबर केले आहेत, त्याच्यामुळे हाच पायरा आपल्या येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसेल.
त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जा, घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा सर्जा त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे बबलू चाचांचा राजा. चर्चेला खूप मित्रांनो उधाण आला आहे की हात जोड हात जोड पळणार आहे, कारण बबलू चाचांचा राजासुद्धा पब्लिकचा भिताड आहे आणि घोटकरांचा सर्जा न थांबणारा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि बबलू चाचांचा राजा हा जोड आपला येणाऱ्या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा छोटा सर्जा नवीन खरेदी केला आहे. बिंजोडलासुद्धा मित्रांनो बिंजोड विजयी करत आहे. हा सर्जा कोणासोबत पळणार तर सिक सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद याचा छोटा भाऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा एक हजार एक हा जोड आपल्याला येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसेल. तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला आणि सर्जा मित्रांनो मला वाटते प्रथमच तीन फेऱ्याच्या मैदानात आपल्याला दिसू शकतो. त्याच्यानंतर किनईचा रायबा, किनईचा रायबा कोणासोबत तर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि किनईचा रायबा हा आपला जोड दिसू शकतो. आत्ताच मागे झालेल्या मैदानात अंधारामध्ये एक नंबर करून दाखवला होता रायबाने आणि खरोखर चर्चेचा विषय आहे. रायबा टॉपचा स्पीड लागतो रायबालासुद्धा. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि रायबा हा सुद्धा एक संभावित मित्रांनो पायरा आपला दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत दिसू शकतो तर मित्रांनो एक अंदाजे पायरा सांगतो. गोविंदा गोविंदा आणि सर्जा ही जोड मित्रांनो याच्या आधी पडली आहे. मानेवाडी कातरखटाव मैदानात या जोडीने गुलाल घेतला होता आणि हाच जोड गोविंदा आणि सर्जा हा जोड आपला येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर अजून एक चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा आहे असा शेनवडीकरांचा धोनी, शेनवडीकरांचा धोनी आणि बाबूशेठ माने घरनेकी यांचा घरनेकीचा राजा, बाळासाहेब माने घरनेकी यांचा घरनेकीचा राजा आणि शेनवडीकरांचा धोनी हा मित्रांनो टॉपचा पायरा आपला दिसू शकतो. बाबा आता नियोजन करतात, राजाचं आपलं माहितीच आहे, टॉप नियोजन करतात आणि शेनवडीचा धोनी आणि राजा हा सुद्धा पायरा मित्रांनो आपल्या येणाऱ्या मैदानात नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो नानांचा चिक्या आणि फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि नानांची नवीन खरेदी चिक्या जो टॉपमध्ये पळतोय मित्रांनो, तोंड काढून पळतोय प्रत्येक नंदीसोबत असा चिक्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा जोड आपला पळताना दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे, टॉपची आणि चांगली खरेदी केली आहे नानाने आणि फॉर्च्युनर मैदानासाठी खूप तयारी चालू आहे नानांची, त्याच्यामुळे चिक्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा सुद्धा टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदांचा कालीस पिस्टन बावीस अकरा आणि त्यांच्याच दावणीतील मल्हार बावीस अकरा हा घरचाच आपला पळताना दिसू शकतो. मल्हार बावीस अकरा आणि पिस्टन बावीस अकरा.
त्याच्यानंतर मित्रांनो एम एम नानांचा राजा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो आत्ताच झालेल्या वडूज मैदान वडूज गोल्डन केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी जी जोड ठरली होती असा एम एम नानांचा राजा आणि राकेश सुतार आंबोली यांचा वजीर हाच पायरा आपला फॉर्च्युनर मैदानात दिसण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे.
तुझा टेक घेतो जरा.
दोन्हीसुद्धा नंदी पब्लिकचे भिताड आहेत आणि वजीरसुद्धा आतून जबरदस्त पळतो आणि पब्लिकने मित्रांनो एम एम नानांचा राजा टॉप पळतो, आपल्याला माहिती आहे.
काय बोलताय? नाही नाही, धरून नाहीच धरणार, माहिती आहे.
राजाचा तसा रेकॉर्डसुद्धा आहे. दुखापत होता परंतु आता टॉपचा कमबॅक केला आणि मैदानं गाजवत आहे.
व्हिडिओ असा व्हिडिओ
त्याच्यानंतर आबांचा पाखऱ्या नक्की कोणासोबत? तर आबांचा पाखऱ्या आणि पुष्पराज पुष्पराज आणि आबांचा पाखऱ्या हा सुद्धा एक टॉपचा पायरा मित्रांनो आपला या मैदानात नक्की दिसू शकतो. त्याच्यानंतर कॉकटेल नक्की कोणासोबत?
पालाला
तर सोन्या बावीस अकरा आणि कॉकटेल हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो.
गट कसा?
टॉप जोडी पळेल मित्रांनो ही सुद्धा, याच्या आधी सुद्धा ही जोडी पळली आहे.
पहिल्या गटात पण होती ना
त्याच्यानंतर प्रश्न राहिला आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत?
आणि रायफल नाही आला.
तर मित्रांनो खुटवडकरांचा बाईजा, जो दुसामध्ये टॉप नंदी आहे बाईजा आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर हा जोड पळण्याची खूप जास्त शक्यता आहे मित्रांनो.
कोण आहे सोबत? कोण आहे?
संभावित पायरा आहे, फिक्स नाही आहे. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ? काही शंभर टक्के फिक्स पायरे सांगितलेत आणि काही संभावित पायरे सांगितलेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. अजून फिक्स पायरे समजले तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. या या मैदानात मित्रांनो प्रेक्षकांची संख्या आहे, तर नंदींवर अन्याय होईल असं करू नका. वाटल्यास घरून मैदान बघा. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमी तुमचा भाऊ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.